आजरामधून एक महत्त्वाची बातमी आपल्यासमोर येते आहे. SBN मराठीने आजरा नगरपंचायतचा काळा बाजार रेडहँड पकडलाय. आजरा नगरपंचायतने गांधीनगर वसाहत तसेच आवंडी वसाहत आणि ग्रामीण रुग्णालय आणि क्रीडा संकुलन या ठिकाणांच्या मध्यवर्ती कचरा डेपोची निर्मिती केली होती. या कचरा डेपोच्या जवळच आजरा पाणी विभाग असून या संपूर्ण वातावरणात या कचऱ्याचा धूर आणि दुर्गंधी पसरली होती. गेल्या काही महिन्यापूर्वी आजऱ्यातील अन्न निवारण समिती, गांधीनगर ग्रामस्थ आणि आवंडी ग्रामस्थ या सर्वांनी मिळून हा कचरा डेपो बंद करावा असं निवेदन आजरा नगरपंचायतकडे दिलं होतं. या विनंतीला मान सन्मान देऊन हा कचरा डेपो तिथून हलवला गेला. पण काही दिवसांनी हे चित्र बदललेलं दिसून आलं. या जागेत पुन्हा नगरपंचायतने आपली हालचाल सुरू करून एका खड्ड्याचं स्वरूप आणून पुन्हा या जागी कचरा टाकण्याचं काम सुरू केलं. या नागरिकांना आश्वासन देऊनही आश्वासनाला तडा नगरपंचायतने दिला. याची सत्यता SBN मराठीचे रिपोर्टर आकाश शिंदे आणि कॅमेरामॅन साहिल कांबळे यांनी समोर आणली. तर SBN मराठीच्या माध्यमातून आम्ही नगरपंचायतला आवाहन करतो, गांधीनगर ग्रामस्थ आणि आवंडी ग्रामस्थ तसेच क्रीडा संकुलनवरती खेळायला आलेले सर्व खेळाडू आणि ग्रामीण रुग्णालय या सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घेऊन होणारे घातक परिणाम थांबवून मदत करावी. जर असं झालं नाही तर आवंडी वसाहतीत राहणारे ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
कचरा बंद करण्याचा अधिकार इथं बंद केलेला पाहिजेत.
होय.
त्याच्यामुळे आम्ही जनावर आणि आमची कोंबड्या किंबड्या सगळ्या मरून पडायला लागल्यात.
आम्ही नुसत्या
पाण्यात आणून टाकून सगळे घाण टाकायला झाडावरनं.
होय, रोज कावळ्यात होईना झाल्यात काय.
त्याच्यासाठी कचरा बंद झालाच पाहिजेत.
नाहीतर आम्ही तक्रार देणार, तक्रार देणार.
होय. आणि अजून अजून माणसं गोळा करणार, अजून काय गप राहणार नाही.
होय, तक्रार देणार लेखी.
5 ते 6 वर्ष झाली कचरा ह्यो पडलेला आहे आणि या 5 ते 6 वर्षात आमचं वैयक्तिक नुकसान 30-35 कोंबड्या,
हो होय.
दोन जनावर, दोन शेळ्या
2 लहान जनावरे आणि 2 शेळ्या
होय.
कुत्र्यांनी चावून मेल्यात.
कुत्र्यांनी चावून मेलेले आहेत.
कुत्र्यांनी चावून नेल्यात. होय.
चावून मेलेले.
माझी एक शेळी मेली.
त्याला जबाबदार कोण?
हा, ह्याची
किती वर्ष आम्ही कचरा सहन केला? हे बंद
हिची मेली.
मेली.
केला कचरा डेपो परत यांनी चालू केलेला आहे.
परत त्यांनी चालू केला.
चालू केलाय.
इतके वर्ष शासन काय करतंय? हे शासन आम्हाला उत्तर द्यावं.
त्यांचा कचरा डेपो फक्त चालू करून ठेवण्यात आलाय, तिथं फक्त बांधकाम झालंय, तर यांचा मुळात कचरा इथून
होय.
आलेला नवीन कचरा डेपो वरती बांधलेला आहे.
उचलला गेलेला नाहीये. त्यांनी इकडून नेऊन तिकडे फक्त बाजूला नेऊन टाकत आहेत.
तुम्ही रस्ते ते रस्ते का केलेला नाही ते का रस्ते तुम्ही तिथं का चालू केलं नाही?
सगळा कचरा पसरलेला गेलेला आहे पूर्ण.
नवीन कचरा डेपो जो बांधलेला आहे तो अर्धवट का पडलेला आहे? त्याचं नियोजन पुढचं काय किंवा किती निधी आलाय?
गावाशेजारी तुम्ही कचरा टाकता याचं कारण काय?
किती निधी आलाय काय?
हे सांगावं अधिकाऱ्यांनी आम्हाला.
वस्ती तिथं आहे.
आणि विचार आलं की गाड्या घेऊन की आमच्यावर भांडा येत्या.
100 मीटरवर आमची इथं घर आहेत. आम्ही कसं राहायचं?
प्रत्येक वेळी निवेदन देऊन
आमच्या घरात लहान वृद्ध लोक आहेत, त्यांना श्वसनाचा त्रास झाला, आजारी पडावलो आम्ही वारंवार. त्याला जबाबदार कोण?
आमची जनावरं सतत आजारी पडायला लागली.
रस्ता कडेला टाकतात, कुत्री सगळी मावत नाही, रात्रीची इथनं जात्यात, अंधार तरी एक एक आहे ते लाईटा जोडल्या, त्या लाईटा जोडाय नाहीत, कशाला जोडल्यात त्या?
लाईटा चालू, होय, लाईटा चालू.
कोंबड्यांची विष्ठा आमच्या दारामध्ये दररोज एक दिवस आड पडते, कावळे आणून टाकतात.
कोंबड्याचे पगार सगळं टाकतात.
कुत्री हजारो कुत्री आहेत.
2 वर्ष झाली आता ते हे डांब लावून ठेवल्यात, ते लाईट नाही, अंधारात नाही, औंढीवाली जायचं कसं?
नमस्कार, मी आकाश शिंदे SBN मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि आजऱ्याचा पुन्हा एकदा तोच प्रश्न की जी कचरा गाडी आहे, की जो कचरा डेपो आपण या बाजूला बघत असाल, हा जुना कचरा डेपो आहे. गांधीनगरच्या क्रीडा संकुलन जवळचा हा कचरा डेपो इथं आपण पाहू शकता. या क्रीडा संकुलनच्या बाजूलाच पाण्याचं फिल्टर हाऊस आहे, त्याच्याच बाजूला ग्रामीण रुग्णालय आहे. आणि या कारणास्तव या लोकांना, इथल्या राहणाऱ्या गांधीनगरच्या लोकांना, त्याच्यानंतर औंढी वसाहतीतल्या लोकांना, तसेच ग्रामीण रुग्णालयामध्ये आलेल्या रुग्णांना, क्रीडा संकुलावरती आलेल्या खेळाडूंना, या सर्वांना या कचऱ्याचा त्रास होतोय. म्हणून गेली 5 ते 6 महिने झाले लोक नगरपंचायतकडे याचना करत आहेत की हा कचरा डेपो बंद करा म्हणून. आजऱ्यातील अन्याय निवारण समितीने पत्रक देऊन सांगितलं होतं की हा कचरा डेपो बंद करा. SBN ही मागं बातमी लावून सांगितलं होतं की हा कचरा डेपो बंद करा. नवीन कचरा डेपोचं नियोजन हे केलं गेलेलं असून तिथं कचरा नेण्याचं काम चालू केलं होतं आणि हा कचरा डेपो थांबवला होता. लोकांना थोडा दिलासा भेटला होता, पण ऐन पावसाळीच्या टायमिंगला पुन्हा नगरपंचायतने या ठिकाणी कचरा आणून टाकण्याचं काम चालू केलं आहे. आपण बघू शकता इथं पाठीमागे की यांनी खड्डा मारून यामध्ये पुन्हा कचरा आणून टाकण्याचं काम चालू केलेलं आहे. तसेच आता रेड हँड SBN नगरपंचायतची घंटागाडी इथं पकडलेली आहे. कचरा टाकतानाचे दृश्य आम्ही SBNच्या माध्यमातून कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केलेलं आहे. आणि मी SBNच्या माध्यमातून नगरपंचायतला आव्हान करतो की हे जे काय तुमचं काम चालू आहे ते बंद करा, लोकांना होणारा जो त्रास आहे तो थांबवा आणि जे काही योग्य उपाययोजना आहेत त्या करा, असं मी SBNच्या माध्यमातून सांगतो. अन्यथा SBN कडे औंढी वसाहतील लोकांनी याचना केली आहे की जर कचरा इथं टाकणं थांबवलं नाही तर आम्ही आंदोलनाचा थेट इशारा देतो आहे. जर हा कचरा असाच इथं पडत राहिला तर गांधीनगरवासीय, औंढीवासीय थेट आंदोलनाचा इशारा नगरपंचायतला या SBN न्यूजच्या माध्यमातून देत आहेत. तरी वेळेत उपाययोजना कराव्या अशी विनंती मी SBN न्यूजकडून नगरपंचायतला करतो.
Bureau report, SBN Marathi, Ajara.